लहान मुलांचे, नेतेमंडळींचे वाढदिवस धूमधडाक्यात साजरे झाल्याचं आपण नेहमी पाहतो, पण एकशे अकरा वर्षाच्या आजोबांचा वाढदिवस साजरा केलाय हे कधी पाहिलंय का? तर हे घडलंय पुण्यात. भोर तालुक्यातील हिर्डोशी खोऱ्यातील वारवंड ग्रामस्थांनी एका अनोख्या कार्यक्रमाचं नियोजन करून गावातील आजोबांचा एकशे अकरावा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा केला. मारुती गणू दिघे असं एकशे अकरा वर्षीय आजोबांचं नाव आहे. भोर महाड रोडवर तीस किलोमीटर अंतरावर फाट्यापासून दीड किलोमीटर उंच डोंगरावर तीनशे लोकसंख्या असलेलं वारवंड गाव आहे. या वाढदिवसानिमित्त ग्रामस्थांनी मांडव घातला. एकशे अकरा दिवे लावून फुलांची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. आजोबांनी त्यांच्या शंभर वर्षीय पत्नी लक्ष्मीबाई यांच्यासोबत केक कापून आनंद व्यक्त केला. यावेळी ग्रामस्थांनी घोंगडी, फेटा, पोशाख देऊन त्यांचा सन्मान केला. त्याचबरोबर गावातील असणाऱ्या वृद्धांचाही सत्कार केला. या वाढदिवसाचा सोहळा पाहण्यासाठी पंचक्रोशीतून नागरिकांनी उपस्थिती दाखवून शुभेच्छा दिल्या. आलेल्या सर्व उपस्थितांना शाकाहारी, मांसाहारी जेवणाची व्यवस्था करण्यात आली. हिरडस मावळात पहिल्यांदाच असा वाढदिवस साजरा केल्यानं या दिवसाची चांगली चर्चा रंगली. या सोहळ्यासाठी पुण्या, मुंबईसह इतर ठिकाणी असणाऱ्या गावकऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. शेतकरी कुटुंबातील मारुती दिघे यांनी शेती आणि जनावरे राखून आपला संसार चालवला. त्यांना किसन आणि सखाराम अशी दोन मुलं, दोन्ही मुली तसंच नातवंडे परतुंडे असा मोठा परिवार. लहानपणापासून काबाड कष्ट करत वयाच्या एकशे अकराव्या वर्षापर्यंत त्यांनी मजल मारली. नाचणी वरईच्या भाकरी, दूध, ताक, रानभाज्या हा त्यांचा सकस आहार. तर शेताच्या तालीबांना शेतीची मशागत अशा कष्टाच्या कामातून होणारा व्यायाम हे त्यांचं शरीर निरोगी आणि दीर्घ आयुष्याचं गणित आहे असं त्यांच्या नातवानं म्हटलंय. Shivani Dhumal, news eighteen local, Pune.